Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी. देशभरात आज तेवीस जानेवारी रोजी स्वातंत्र्य सेनानी आणि भारतीय राष्ट्रीय सैन्याचे संस्थापक नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी करत आहेत. नेताजी म्हणजेच आदरणीय नेता अशी सुभाषचंद्रजींची ओळख आहे. बोस यांनी भारताच्या पूर्ण स्वातंत्र्याची वकिली करण्यात भूमिका बजावली. स्वातंत्र्य लढ्यातील त्यांच्या अदम्य आत्म्याचे स्मरण करण्यासाठी हा दिवस पराक्रम दिवस म्हणून साजरा केला जातो. सुभाषचंद्र बोस जयंती, ज्याला नेताजी जयंती म्हणूनही ओळखले जाते, दरवर्षी तेवीस जानेवारी रोजी भारतातील सर्वात प्रमुख आणि आदरणीय राष्ट्रवादी नेत्यांपैकी एक सुभाषचंद्र बोस यांच्या जयंती स्मरणार्थ साजरी केली जाते. त्या अनुषंगाने नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी करण्यात आली. त्यानिमित्त प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम शाळेच्या प्राचार्य कमल कोकणी मॅडम, उपमुख्याध्यापक ए एन सोनवणे सर, उपप्राचार्य राजेंद्र कुलकर्णी सर, पर्यवेक्षक हरीश पाटील सर, पर्यवेक्षक जी डी सूर्यवंशी सर, पर्यवेक्षक जगदीश वाघ सर, ज्येष्ठ शिक्षक अशोक रजाडे सर यांनी प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी आणि यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन.